वंचित बहुजन आघाडी देखील SANGLI लोकसभा लढवण्यास तयार. SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून तयारी झाली आहे. वरिष्ठ पातळीवरून आदेश येताच वंचित बहुजन आघाडी देखील लोकसभा निवडणूक लढवणार अशी भूमिका SANGLIच्या वंचित बहुजन आघाडीकडून जाहीर करण्यात आलेली आहे. SANGLIमध्ये महाविकास आघाडीत जागेवरून वाद सुरू आहे, त्यामुळे SANGLIच्या जागेबाबत महाविकास आघाडीत निर्णय न झाल्यास आम्ही SANGLIची जागा लढवण्याची तयारी केली आहे. SANGLIतून 4-5 उमेदवारांची नावं देखील प्रकाश आंबेडकर यांनी पाठवली आहेत, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष आणि राज्य प्रवक्ते सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
वंचित बहुजन आघाडी SANGLI जिल्हा कमिटीच्या बैठकीमध्ये राज्य कार्यकारिणीकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी पूर्णपणे तयार झालेली आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये बूथनिहाय कार्यकर्त्यांच्या बैठका, कार्यकर्त्यांची प्रशिक्षण शिबिरं आणि त्याच अनुषंगानं बाळासाहेबांची झालेली सभा ह्या सर्व पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडी जिल्हा कमिटी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज झालेली आहे. निश्चितपणे बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील किंवा जी परिस्थिती समोर निर्माण होईल त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडी निवडणुकीला सामोरं जाईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.